ताई, आपल्या अपत्यावर तर आपण प्रेम करतोच. तुम्हालाही तुमचा एक मुलगा आहे आणि मला माहिती आहे तो मुलगा तुम्ही आता तुमच्यापासून दूर नाशिकला आहे आणि इथे तुमची ही सगळी 30 मुलं आहेत. कसं हे सगळं, म्हणजे स्वतःचा मुलगा असूनही तुम्ही 30 मुलांचं संगोपन करताय, कसं जमतंय?
होतो थोडाफार त्रास, पण सुरुवात केली मी घरातून. अक्षरशः घरातून मी आधी साहेबांकडून काही आर्थिक मदत घेतली, साहेबांनी मला आर्थिक मदत दिली. त्याच्यानंतर मी एक घर भाड्याने घेतलं आणि त्या घरात भाड्याने संस्था सुरुवात केली. संस्था सुरुवात केल्यावर माझ्याकडे आधी 3 मुलं आली. 3 मुलांची मी सुरुवात करता करता ती 30 मुलं झाली. त्या 30 मुलापैकी आता बऱ्यापैकी मुलं माझी 10वीला, 8वीला, 9वीला अशी आहेत.
वा.
आणि आत्ताच माझ्या 8 विद्यार्थ्यांनी 10वीची परीक्षा दिली बोर्डाची.
ओ.
आणि संस्था सुरुवात करताना मी घरातून भांडी नेली, घरातून अंथरूण नेली. साहेबांनी मला खूप मदत केली. गांगुडे साहेबांचा पाठिंबा असल्यामुळे ही माझी सुरुवात झाली. अशी सुरुवात करता करता मग संस्थेचं मी कुठेही सोशल मीडियावर नाही आहे, कुठेही नाही.
अच्छा.
माझ्या संस्थेचं नाव कुठेही सोशल मीडियावर नाही आहे, फक्त माउथ टू माउथ.
अच्छा.
लोक येत गेले, माझं काम बघत गेले आणि लोक मला सपोर्ट करत गेले.
म्हणजे ज्योती साहूच्या परंपरेचे खरे वंशज म्हणून तुम्ही काम करता आहात. ग्रेट.